Police station Gadgenagar Amravati शहर यांनी महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेल्या गुटखा मालावर रेड करून बारा लाख पन्नास हजार रुपयांचा विविध गुटखा माल ताब्यात घेतलाय. गाडगेनगर येथे अपराध क्रमांक चारशे वीस दोन हजार पंचवीस कलम एकोणसाठ अन्न सुरक्षा आणि मानके अधिनियम दोन हजार सहा सह कलम एकशे तेवीस, दोनशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर बी एन एस दोन हजार तेवीस मधील अटक आरोपी हा पोलीस कस्टडीमध्ये असताना त्याने दिलेल्या बयानावरून वलगाव येथे शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा साठवून ठेवल्याबाबत माहिती मिळाल्याने दिनांक एक जून रोजी पोलीस स्टाफ व आरोपींसह राधा सिटी वलगाव येथे सरकारी गाडीने गेले असता त्या ठिकाणी एक इसम हा सदर गोडाऊनला चावीने कुलूप लावून बंद करत असताना दिसला. त्याला पोलीस स्टाफच्या मदतीने आवाज देऊन थांबवले असता सदर गोडाऊनचे दोन्ही लॉक उघडले असता गोडाऊनमध्ये पांढऱ्या रंगाचे बोरे दिसून आले. सदर बोऱ्यांमध्ये शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा आहे की काय याबाबत सोबत असणारे अन्न सुरक्षा अधिकारी घनश्याम पंकजराव दंदे यांना विचारणा केली असता त्यांनी तपासून सदर माल हा प्रशासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा माल असल्याचे सांगितले. त्यांनी सदर गुटखा मालाचे बोरे बाहेर काढायला पंचांसमक्ष व अन्न सुरक्षा अधिकारी यांच्यासमक्ष सुरुवात केली. पंचांसमक्ष सदर गुटखा मालाची पडताळणी केली असता त्यामध्ये प्रतिबंधित गुटखा माल मिळून आलाय. निळा बाजीराव गोल्ड तीन बोरे, प्रत्येकी बोऱ्यामध्ये बेचाळीस पॅकेट, एकूण एकशे छत्तीस पॅकेट, किंमत अठरा हजार नऊशे रुपये. गोल्ड सुगंधित तंबाखू एकूण अठरा पॅकेट, किंमत चार हजार पाचशे रुपये. पीबी सुगंधित तंबाखू एकूण सात बोरी, प्रत्येक बोरीमध्ये शंभर नग, किंमत तीन हजार दोनशे रुपये. बाजीराव गोल्ड पान मसाला एकूण बत्तीस बोरे, एका बोऱ्यामध्ये दोनशे दहा पॅकेट, प्रत्येकी दीडशे रुपये असा एकूण दहा लाख आठ हजार रुपये किमतीचा. तसेच सुगंधित तंबाखू दोनशे दहा पॅकेट, प्रत्येकी तीस तीस रुपये, एकूण किंमत दोन लाख एक हजार सहाशे साठ रुपये असा एकूण किंमत बारा लाख नऊ हजार सहाशे सहासष्ट रुपये. बब्बू गोल्ड सहाशे सहासष्ट सुगंधित तंबाखू चोवीस पॅकेट, प्रति पॅकेट तीनशे, एकूण किंमत सात हजार दोनशे. सुगंधित तंबाखू मस्तानी दोनशे वीस पाऊच, एकूण किंमत सहा हजार सहाशे असा एकूण बारा लाख पन्नास हजार साठ रुपये किमतीचा शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा माल पंच व अन्न सुरक्षा अधिकारी यांच्यासमक्ष जप्ती पंचनामा करून ताब्यात घेण्यात आलाय. पुढील कारवाई पोलीस करत आहेत.
पालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात जीबीएस ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळवून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.